जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 12 ओवी क्रमांक 99 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: जे मन बुद्धी ई घर केले माझ्या ठाई, तरी सांग मज काई, मी तू ऐसे उरे. भगवंत म्हणतात, ज्याने मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी लीन केली आहे त्याच्यामध्ये मी आणि तू असा भेदभावच उरत नाही. ज्याप्रमाणे आपल्या पदराने दिवा मालवावा, दिवा मालवल्याबरोबर तो प्रकाश नष्ट होतो, किंवा सूर्य मावळतीला गेल्याबरोबर प्रकाश नाहीसा होतो, त्याचप्रमाणे मन आणि बुद्धी ज्या ज्या ठिकाणी जाईल त्यांच्याबरोबर अहंकार हा आलेलाच असतो. म्हणून मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी स्थिर केली असता जो अहंकार, षडविकार ते हळूहळू दूर होतात आणि त्याचे अंतःकरण शुद्ध होते. मात्र जे मन आणि बुद्धी कायमस्वरूपी माझ्या ठिकाणी लीन करू शकत नाही त्या भक्तांनी 8 प्रहरापैकी काही प्रहर मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी लीन केली पाहिजे. ज्यांना तेही शक्य नाही त्यांनी क्षणभर का होईना परंतु माझ्या ठिकाणी जर मन आणि बुद्धी स्थिर ठेवली तर निश्चितच त्यांच्या अंतःकरणातील षडविकार, पंचविषय हळूहळू दूर होतील. ज्याप्रमाणे पौर्णिमेपासून चंद्रबिंब हळूहळू हळू कमी होऊन अमावस्येला हे चंद्रबिंब संपूर्णपणे नष्ट होते, त्याचप्रमाणे जो भक्त मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी लीन करेल त्याच्या अंतःकरणातील षडविकार, पंचविषय हळूहळू दूर होतील आणि तो मजस्वरूप होईल आणि सहजच मोक्षापर्यंत पोहोचेल. जय जय रामकृष्ण हरी.